मंदिराच्या बाहेर कासवाची मूर्ती बसवण्यामागे काही धार्मिक, आध्यात्मिक आणि प्रतिकात्मक कारणे आहेत. भारतीय वास्तुशास्त्र, पुराणे आणि संस्कृतीत कासवाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. त्याचे काही प्रमुख अर्थ पुढीलप्रमाणे आहेत. 1. स्थिरता आणि दीर्घायुष्याचे प्रतीक. कासव दीर्घायुषी आणि स्थिर प्राणी मानला जातो. त्याला जमिनीवर, पाण्यात आणि थोड्याफार प्रमाणात हवेतही राहण्याची क्षमता असते. त्यामुळे तो स्थिरतेचे आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. 2. श्री विष्णूचा अवतार. कासवाला विष्णूचा कूर्म अवतार मानले जाते. समुद्रमंथनाच्या वेळी कूर्म अवताराने पृथ्वीला आधार दिला होता. म्हणूनच मंदिराबाहेर कासवाची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. 3. नकारात्मक ऊर्जेचा नाश. वास्तुशास्त्रानुसार कासव नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असलेला प्राणी आहे. त्याचे मंदिराबाहेर असणे सभोवतालची नकारात्मक ऊर्जा दूर करते असे मानले जाते. 4. धैर्य आणि संयमाचा संदेश. कासव हळूहळू पण स्थिरपणे चालतो. त्याचा हा स्वभाव भक्तांना संयम, धैर्य आणि सातत्य शिकवतो. 5. ऊर्जेचे संतुलन. कासवाचे कवच पृथ्वीचा प्रतिकात्मक आधार मानले जाते. त्याचा खालील भाग, पाय, पृथ्वीशी जोडलेला असून वरचा भाग, कवच, आकाशाशी जोडलेला आहे. यामुळे ऊर्जेचे संतुलन साधले जाते असे मानले जाते. 6. प्रवेश करण्यापूर्वी प्रार्थना. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी कासवाची मूर्ती पाहून भक्त शांत होतात आणि आपल्या मनातला अहंकार दूर ठेवून नम्रतेने देवासमोर प्रार्थना करतात. या सर्व कारणांमुळे मंदिराच्या बाहेर कासव ठेवले जाते. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून कासव ही महत्त्वपूर्ण प्रतीक आहे.